नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मित्रांनो, घसरणीनंतर सोन्याच्या दरात पुन्हा झडाडी, चांदीच्या दरात घसरण काय असेल, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, बावीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एकाहत्तर हजार तीनशे दहा रुपये आहे, तर दिल्लीमध्ये बावीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एकाहत्तर हजार चारशे साठ रुपये इतका आहे. भारतात आज चांदीची किंमत एक्याण्णव पॉईंट नव्वद रुपये प्रति ग्रॅम तर एक्याण्णव हजार नऊशे रुपये प्रति किलोग्रॅम आहे. मित्रांनो, आज सोन्याच्या दरात वाढ झाली आहे. गेल्या दोन दिवसापासून सोन्याच्या दरात घसरण सुरू होती, त्यामुळे सोने खरेदी करण्यासाठी दुकानावर मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत होती. मात्र आज सोन्याच्या दरात वाढ झाली आहे. आज भारतात बावीस कॅरेट सोन्याची किंमत सात हजार एकशे एकतीस रुपये प्रति ग्रॅम तर चोवीस कॅरेट सोन्याची किंमत सात हजार सातशे एकोणऐंशी रुपये प्रति ग्रॅम आहे. सोन्याच्या दरात वाढ झाल्या असल्याने चांदीचे दर मात्र घसरलेले आहे. मित्रांनो, भारतात बावीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एकाहत्तर हजार तीनशे दहा रुपये इतका आहे, तर चोवीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याहत्तर हजार सातशे नव्वद रुपये इतका आहे. तर अठरा कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर अठ्ठावन्न हजार तीनशे पन्नास रुपये, तर दिल्लीमध्ये बावीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एकाहत्तर हजार चारशे साठ, तर चोवीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर सत्याहत्तर हजार नऊशे चाळीस रुपये इतका आहे. मित्रांनो, सोन्या चांदीचे दर तुम्ही एका मिस कॉलवर जाणून घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही एकोणनव्वद पंचावन्न सहासष्ट चौवेचाळीस तेहतीस या क्रमांकावर मिस कॉल द्या, जेणेकरून तुम्हाला सोन्या चांदीचे दोन टाइमचे दर कळतील. मित्रांनो, मागच्या आठवड्यात सोन्याचे भाव काय होते? सोन्या आणि चांदीच्या दरात या आठवड्यातही घसरण सुरूच आहे. गेल्या आठवड्याभरात सोने तीनशे ऐंशी रुपयांनी स्वस्त झाले आहे. गेल्या आठवड्याभरात चांदीच्या दरात एक हजार रुपयांनी घसरण झाली आहे. रविवारी आठ डिसेंबर रोजी सोन्या चांदीचे भाव स्थिर होते, पण चोवीस कॅरेट सोन्याचा भाव देशातील सर्व शहरांमध्ये सत्याहत्तर हजार रुपयाच्या पुढे होता. तर ज्वेलरी खरेदीदारांसाठी बावीस कॅरेट सोन्याच्या दराबाबत बोलायचे झाले तर त्याची किंमत एकाहत्तर हजार रुपयाच्या पुढे आहे. येत्या काळात सोने आणि चांदी आणखी महाग होणार असल्याचे जाणकारांचे म्हणणे आहे. लग्नसराईचा हंगाम असल्याने सोन्याच्या दरात आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.